मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे मागील वर्षभरातून सातत्याने चर्चेत असलेले मनोज जरांगे पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणामध्ये सुरू झाली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांना उमेदवारी मिळावी यासाठी काही नेत्यांकडून आतापासूनच त्यांना उमेदवारी देण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटलांना लोकसभेची उमेदवारी द्यावी असा प्रस्ताव महाविकास आघाडीला दिलाय. जालन्यातल्या अंतरवली सराटीतून मराठा आंदोलनाला महाराष्ट्रभर नेणाऱ्या मनोज जरांगेंना उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रकाश आंबेडकरांनी असा प्रस्तावच ठेवलाय. यावर आता मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केलंय. मनोज जरांगे पाटील म्हणालेत की मराठा आरक्षणाचा ज्वलंत मुद्दा समोर असताना राजकारणात येण्याचा आपला कोणताही विचार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. हे त्यांचं मोठेपण आहे. माझ्यासमोर सध्या मराठा आरक्षणाचा ज्वलंत मुद्दा आहे. गृहमंत्र्यांनी षडयंत्र रचून मराठ्यांसमोर जे संकट उभं केलंय त्याला मी तोंड देतोय. राजकारण हा माझा अजेंडा नाही. त्यांचा दिलदारपणा, मोठेपणा आहे हा. ते समाजाच्या आंदोलनात आमच्या सोबत आहेत, त्याबद्दल मी नंतर सविस्तर बोलेन, असं उत्तर मनोज जरांगे पाटलांनी दिलंय. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणात येण्याच्या शक्यता फेटाळून लावल्या आहेत.